आई मरून आता 6 वर्षे झाली होती. जेव्हा ती गेली तेव्हा घराचा आधारच गेला. पण बाबांनी लगेच दुसरे लग्न केले आणि माझ्या आयुष्यात ती आली. तिला मी कधीच आई म्हणू शकलो नाही, कारण तिने मला कधी तसं वागूच दिलं नाही. मी फक्त 6 वर्षाचा होतो तेव्हापासून माझ्या नशिबी फक्त अपमान आणि कष्ट आले. ती मला घरातली सगळी कामं लावायची. लहानसे हातपाय, पण बादल्या भरभरून पाणी भरायचं, फरशी पुसायची. चुकून कुठे पाणी सांडलं तर तिच्या शब्दांचे फटके माझ्या पाठीवरच्या वळणापेक्षा जास्त आग करायचे. काम नीट कर, फुकटचं खायला येतोस का, हे तिचे रोजचे शब्द. कधी चुकून तिच्याजवळ गेलो तर ती मला ढकलून द्यायची. मला आईची माया हवी होती, पण तिला माझ्यात फक्त एक ओझं दिसत होतं. मी लहान होतो. मला वाटायचं हेच माझं नशीब आहे. मी निमूटपणे सगळं सहन करत गेलो. आता मी 11 वर्षांचा झालो होतो. 5 वर्ष मी तिच्या छळाखाली काढली. घरात नेहमी एक तणाव असायचा, कारण तिला स्वतःचं मूल हवं होतं. मग एक दिवस बाबा आणि ती डॉक्टराकडून परत आले. तिच्या डोळ्यात पाणी होतं आणि बाबांच्या चेहऱ्यावर हतबलता. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं, तुम्हाला कधीच स्वतःचं मूल होऊ शकणार नाही. त्या रात्री घरात शांतता होती, पण दुसऱ्या दिवसापासून चित्रच बदललं. जी आई मला जवळ घ्यायला घाबरायची, तिने अचानक मला जवळ घेतलं. माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, बाळा, आता तूच माझं सगळं काही आहेस. तिच्या डोळ्यात आता प्रेम होतं, पण माझ्या काळजात एक वेगळीच जाणीव झाली होती. मला समजलं होतं की हे प्रेम माझ्यासाठी नाही आहे, तर तिच्या रिकाम्या पदरासाठी आहे. कालपर्यंत मी तिच्यासाठी एक नकोसा मुलगा होतो आणि आज जेव्हा तिला स्वतःचं मूल होणार नाही हे कळलं, तेव्हा मी तिला हवासा झालो. हे प्रेम आहे की तिचा एकटेपणा दूर करण्याचा मार्ग? तिने मला प्रेमाने घास भरवला, पण त्या घासाची चव मला कडवट लागली. मला जाणीव झाली की जग किती स्वार्थी असतं. माणसं आपल्याला तेव्हाच आपलंसं करतात जेव्हा त्यांची गरज असते किंवा जेव्हा त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नसतो. आज ती मला कुरवाळते, पण माझ्या मनावर त्या 5 वर्षात तिने दिलेले जखम अजूनही ओले आहेत. मी तिच्या कुशीत तर आहे, पण माझं मन मात्र माझ्या त्या खऱ्या आईला शोधत आहे, जिने मला ओझं असताना नाही, तर मी तिचा अंश होतो म्हणून प्रेम केलं होतं.